अंकुश चौधरी म्हणतोय, मराठी चित्रपटांना चांगले दिवस आलेत. मी आत्ता सिरियलकडे वळणार नाही. आगामी माझा महादेव चित्रपट येतोय. मराठी चित्रपटांना चांगले दिवस आलेत, कारण मराठी चित्रपटांची संख्या 90वर पोहोचली आहे, अशी प्रतिक्रिया मराठी अभिनेता अंकुश चौधरी यांनी SANGLI त दिली. मी आत्ता सिरियलकडे वळणार नाही असे सांगत आगामी माझा महादेव हा चित्रपट येतोय असंही अंकुशने सांगितलं. SANGLIतील संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये सिने अभिनेता अंकुश चौधरीसह कॉलेज तरुणाई थिरकली. यावेळी अंकुशसह कॉलेज युवतींनी उमेश कुमावत यांच्या रॅपवर चांगलाच ठेका धरला. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ सन्मान पुरस्कार 2024चे आयोजन संजय भोकरे इंजिनिअरिंग कॉलेज येथे संपन्न झाले असून या कार्यक्रमात अभिनेते अंकुश चौधरी यांना महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सन्मान पुरस्कार देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजक संजय भोकरे आणि त्यांचे चिरंजीव सिद्धार्थ भोकरे यावेळी उपस्थित होते. याच कार्यक्रमात अंकुश चौधरी आणि कॉलेज युवतींनी डान्स करत मनमुराद आनंद लुटला.
आजची एकूण मराठी चित्रपटसृष्टी अत्यंत अडचणीत दिसते, त्यातल्या कलाकारांची अवस्था फारच हे झालेली दिसते. तुम्हाला काय अनुभव, काय वाटतं
आता तुम्ही वाईट म्हणताय परिस्थिती, पण मला असं वाटतं की जेव्हा 90च्या पुढे आकडा गेला आहे
चित्रपटाला?
चित्रपटाचा आणि वर्षाला जवळजवळ 150 ते 175 चित्रपट अजूनही होतात आणि बाईपण देवा किती जणांनी बघितलं तुम्ही विचाराल तर इथल्या सगळ्या बायकांनी बघितलेलं असेल. जर तो आकडा जर एवढ्या कोटीच्या घरात गेलेला असेल, वरपर्यंत पोचला असेल, तर मला असं वाटत नाही ते अडचणीत आहे.
म्हणजे अपवादाने एक चित्रपट सोडला तर चित्रपटगृहाला चित्रपटगृहच मिळत नाही अनेक चित्रपटांना.
नाही, मिळतात मिळतात.
हिंदीच्या तुलनेत मराठीला फारच कमी स्थान मिळते.
नाही नाही, आता कसं आहे, तुम्ही साधी गोष्टीचा विचार करा. महाराष्ट्रापुरतं आहे आणि भारतापुरतं आहे. तर हिंदी चित्रपट भारतामध्ये जातो आणि मराठी चित्रपट महाराष्ट्रात जातो आणि जेवढी गरज आहे त्या पद्धतीने थिएटर्स मिळत असतात. फक्त काय म्हणूया आपण त्याला, प्रत्येक जसं रेस्टॉरंटची ताकद असते की बाबा मॅकडोनल्ड्स म्हणलं की एक छोटंसं मॅकडोनल्ड्स असतं आणि एक मोठं रेस्टॉरंट असतं, तिथे कॅपॅसिटी मोठी असते, ते वेगळे रेस्टॉरंट. तसं थिएटरच आहे. काही लोकांना ते 200 किंवा 300 सीटचं चालतं, काही लोकांना 1000 सीट्स चालतं. पण मला खूप छान वाटते की आत्ता चित्रपट चालत आहेत, लोकांना आवडतात आणि प्रेक्षक इतका चोखंदळ आहे, त्यांना जे आवडते तेच बघतात. म्हणजे आमची जबाबदारी आहे काम चांगलं करणं, चित्रपट चांगला करणं.
म्हणजे सिरियलमुळं चित्रपटावर परिणाम झाला आहे असं वाटतं एकंदर लोकांना. अनेक सिरियल येत आहेत, लोक घरात आपलं TV on करून बघत बसतात.
नाही
थिएटरमध्ये तिकीट काढून जाणं त्यापेक्षा घरातल्या घरात बघणं हे करमणुकी साधन झालं, उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे ते चित्रपटावर परिणाम झाला असा एकूण एक सर्वे आहे आमचा.
नाही, मला खूप असं बरं वाटतं ऐकायला की ज्या स्त्रिया काम करता करता सिरियल ऐकत असतात आणि बघत असतात, त्याच घराच्या बाहेर पडून त्यांनी जाऊन चित्रपट बघितला. याचा अर्थ पिक्चर चांगला झाला आणि ते एकमेकांना सांगत असेल ना, तिथून जाताना, ट्रेनमधून जाताना, रिक्षातून जाताना, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये एकत्र भेटल्या, तू बघितलास का, तू बघितलास का, तर जाऊन बघतात. पण मी खूप पॉझिटिव्ह आहे अजूनही, कारण जर मला इथे आत्ता मराठी चित्रपटातला एक अभिनेता म्हणून मला इथे बोलवलं गेलं तर हे कारण तेच आहे की मराठी चित्रपटसृष्टी अजूनही खूप छान चालली आहे आणि तुमच्यासारखी सगळी माणसं आजही आमच्या बाजूने आहेत. आणि आता वडापाव पण आलेला आहे.
तुमचा आगामी काय नवीन काय चित्रपट?
माझा एक नवीन चित्रपट येतो ज्याचं नाव महादेव आहे.
बरं, काय महादेव.
बस आता एवढंच सांगतो. हां
मालिकामधून आपण फारसं इंटरेस्ट दाखवत नाही मालिका.
हां, नाही, तेवढा वेळ मला मालिकांसाठी देता येत नाही जेवढा चित्रपटासाठी लागतो. जवळजवळ वर्षातून एखाद दुसरी मी फिल्म करतो पण.
Bureau report, SBN Marathi, Sangli.